नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे भक्ती बाबर ब्लॉगमध्ये. मी भक्ती अगदी मनापासून स्वागत करते. आज आहे दसरा, विजयदशमी दसरा, साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त. तर दसऱ्यांच्या सगळ्यांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर आजचं मी ब्लॉग आत्ताच चालू केलेला आहे. जास्त काही मोठे ब्लॉग मी आता बनवणार नाही, अगदी छोटे छोटे, तर शेवटपर्यंत नक्की बघा.
दसरा म्हणजे साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानलं जातं. आणि चला म्हणलं अगोदर छान असं घर झाडू मारू. पूर्ण घरभर पोरांनी खेळणी टाकली होती, खेळणी गोळा केली, झाडू मारून घ्यायचं आणि त्यानंतर मग परत पुसून काढूया म्हणलं, छान लायझॉल टाकून पुसून काढायचं आणि नंतरच मग आपण पूजा ते मांडायची. कारण आज इतका छान दिवस आहे ना, त्यामुळं पूर्ण हॉल झाडू मारून घेतला. परत आले किचनमध्ये. किचनमध्ये थोडंसं माझा पसारा ते पडलेला होता किचन ओट्यावरती, पण पूजा अगोदर करून घेऊया, बाकीचं सगळं आपल्याला पूजा मांडणी केल्यानंतर करता येते. मला अजून पुसूनसुद्धा घ्यायचं आहे घर. पुसलं ना मग अगदी स्वच्छ छान वाटतं. आणि माझं इथं ना मॉपचं एक दांडी तुटलेली आहे, त्यामुळं त्याचं थोडंसंच राहिलं तर मी त्यांनाच पुसते, पण छान मला पुसता येतं आणि छान स्वच्छ अशी फरशी निघते बरं का. फक्त त्याची दांडी आहे ती थोडीशी कमी झालेली आहे. तर छान असं मी घर सगळं स्वच्छ करून घेतलं. किचन, आतली स्टडी रूम आणि हॉल, तीन रूमचंच माझं घर आहे. तुम्ही होम टूरमध्ये बघितलंच असेल. तर सगळं स्वच्छ जितकं छान वाटेल आणि सणासुदीचं तर घर एकदम स्वच्छ छान पाहिजे, म्हणजे सण चांगला आपला साजरा करता येतो, मला तरी तसं वाटतं बरं का. आणि हे बघा मी किचनसुद्धा छान असं, किचनमध्ये माझे फॅन नाही पण खिडक्या दारं उघडे ठेवलेत आणि दोन्ही रूममधले पाचवर फॅन केलेत, त्याची थोडीफार हवा किचनमध्ये येऊन वाळतं.
तीन मुहूर्तापैकी शुभ मुहूर्त हे दसरा मानलं जातं. तर शुभ मुहूर्तावरच आपणाला आपल्या शस्त्रपूजा करायची आहे. तर चला शस्त्रपूजेला सुरुवात करूया.
छान अशी मी दसऱ्याची पूजा मांडून घेतलेली आहे, तुम्हाला मी पुढे डिटेलमध्ये दाखवणारच आहे. त्यानंतर मग छान असा हळदी कुंकू लावून मी इथं देवपूजा करून घेतली आणि पूजा असं जास्त पुढेपर्यंत मांडण्यात आले, त्यामुळं मला हात इथं पोचत नव्हता, तरीही मी छान अशी पूजा करून घेतली. कालच मी देवीच्या मंदिरात गेले होते, येताना चांगले फुलं घेऊन आले होते आणि जितकं छान फुलं, रांगोळी, दिवा, अगरबत्ती, धूप करतो ना तितकं छान देवपूजा आपली दिसते.
तर आपली दसरा पूजा या ठिकाणी तुम्ही बघू शकताय.
पूजेची मांडणी आणि घर एकदम प्रसन्न वाटतं.
तर या ठिकाणी समर्थचे बुक, मेडल, माझं ट्रायपॉड, सिल्वर बटन, माझा जो बिझनेस आहे तो बिझनेस, सगळं प्रोडक्ट, सगळं पूजा केलेली आहे मी.
दसऱ्याची पूजा तुम्ही बघू शकता. तर गावाकडं असताना आणखीन आपले सगळं व्यवस्थित पूजा असते, ट्रॅक्टर वगैरे, गाडी, सायकल सगळं. त्यानंतर मी इथं गॅसची सुद्धा पूजा केली. तर हेही माझं सगळ्यात मोठं शस्त्र आहे, जे की मी इथूनच व्हिडिओ बनवते.
गॅसची सुद्धा मी पूजा करून घेतली. आता करते समर्थाच्या कम्प्युटरची पूजा.
समर्थ नाही, ट्युशनला गेलाय आणि लाडू झोपलाय, त्यामुळे मीच पूजा करत आहे. तर हे समर्थच्या बड्डेला त्याच्या पप्पांनी गिफ्ट दिलेलं होतं, तर त्याच कम्प्युटरची मी या ठिकाणी पूजा करते. तर ही अभ्यासासाठी ना सगळ्यात मोठं चालू काळामधलं ना सगळ्यात छान असं शस्त्र म्हणायला काही हरकत नाही आणि एक प्रत्येक घरामध्ये असं एक शस्त्र वस्तू असायलाच पाहिजे. ह्याच उद्देशानं आम्ही हे त्याच्या बड्डेला गिफ्ट केलेलं आहे त्याच्यासाठी.
समोरच्या कम्प्युटरची सुद्धा पूजा करून घेतली. ते एक आपलं शस्त्रच आहे जे दररोज वापरामध्ये येतं, तिथूनच आमची सुरुवात झाली आणि भरपूर पुढे पोहोचायचं आहे आणखीन. अशा सगळ्या शस्त्राची मी पूजा करून घेतली. आणि तसंही आज साडेतीन मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त आहे, त्यामुळं सगळ्याची पूजा केलेली आज चांगलीच असते. मला ट्युशनवरून घ्यायला चालले, त्यासाठी मी काय केलं, देवासमोरल्या आरत्या उचलल्या, किचन ओट्यावर ठेवल्या आणि चालले समर्थला घ्यायला. लाडू झोपलाय घरात म्हणून, कारण त्याला तेवढं समजत नाही, तो आरतीकडे येऊ शकतो, त्यामुळे किचन ओट्यावर ठेवल्या आणि चला.
ऊन भरपूर पडलं होतं, मी फास्ट गेली कारण लाडू घरात झोपला होता. जाऊन समर्थला मी ट्युशनवरून घेऊन आली आणि जाता आणि येताना मी त्याची बॅग घेते, मग ते स्टॉपला असो किंवा मग शाळेत ट्युशनचा असो, त्याची बॅग मी घेते कारण तो खूप वैतागलेला असतो तास दोन तास एका जागेला बसून. आणि त्यानंतर चला आता समर्थ आलाय ना, त्याच्याकडूनही आपण पूजा करून घेऊ. आणि पायऱ्या चढायचं इतकं जीवावर येतं ना, एकदम अशा खड्या पायऱ्या आहेत आणि त्यावरून साडी, मग तर काही तुम्ही विचारूच नका. आणि हे आमचं इथं झाड आहे ना सायलीचं, ते पुढे पुढे येत होतं, त्याला मी व्यवस्थित सेट करून दिलं.
समर्थ ट्युशनहून आल्यानंतर या ठिकाणी बघा शस्त्रपूजा करतोय आणि दसरा पूजा. लाडूच्या हातनं करायची होती पण लाडू झोपलाय. आता बनवते मी गरम गरम पोळ्या. तर नणंदबाईंनी गावाकडून पोळ्यासोबत काल पुरण पण दिलं होतं. आमच्यात ना सगळ्यात जास्त पुरणपोळी समर्थाला आवडती, तर समर्थासाठी पुरण. मला पोळी नाही आवडत, पण आहुनला आणि समर्थाला पोळी खूप आवडते. सम्राटचंही तेवढं काही समजत नाही आणखीन. तर चला म्हणलं, ट्युशनला तर तो भात आमटी खाऊन गेला होता. छान अशा गरम गरम ताज्या पोळ्या करून लेकराला खायला देते.
समो, ए समो, गरम गरम पोळी खाते बाळा? नको? बरं थोड्या वेळानं खाव. चिमण्या किती छान आरडते, चिव चिव चिव. पोळी झालेली आहे, काय भारी येते ना, तूप लावून भाजते ना, त्यामुळं खूप छान असा सुगंध येते. आपली पोळी. ते पोळी खायचंय तुला? हां बरं ये, बनवले. झोपलाय तर तिथूनच म्हणतोय आई मला पोळी खायचंय पोळी. ये ग पिल्लू, बनवले पिल्लूला माझ्या पोळी गरम गरम तूप लावून बनवले. आपली टम्म अशी पोळी फुगले, खूप भारी वाटतं मला पोळी फुगल्यानंतर, असं एक आनंद हे होतो. ओ ग पिल्लू, छान अशा करपूस करपूस. दादाला बोलवू बर. दसऱ्याच्या जेवणात आहे गरम गरम पोळी, आमटी, भात, भजी आणि दूध आणि तूप. काय झालंय? काय झालंय? दादा हात मारतय. दादा मारू नको रे. आगाव. समू ये, दुधात तुपात बुडवले म्हणून पळून चाललाय.